नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये गोलमाल आहे, बहुत कुछ गोलमाल आहे असं म्हणायची वेळ सध्या आलेली आहे. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सरकारने वेळोवेळी जाहीर केलेली आकडेवारी इतकी वेगवेगळी का आहे असा जर प्रश्न विचारला कोणी तर एक उदाहरण मला आठवतं. एक व्याख्यान करणारा माणूस चांगलं व्याख्यान करत होता आणि म्हणाला, आपल्या देशामधले तब्बल 95% लोक भ्रष्टाचारी आहेत. मग एक जण उत्तम श्रोता होता, तो उभा राहिला आणि म्हणाला, साहेब हरकत नाही, 95% लोक भ्रष्टाचारी असतील हो, परंतु 5% लोक तर चांगले आहेत ना. तो वक्ता असं म्हणतो, मुलांनो वक्त्याचं उत्तर खूप महत्त्वाचं आहे. वक्ता असं म्हणतो, साहेब मान्य की भारतामधील 5% लोक भ्रष्टाचार करत नाहीत, त्याच्यामागचं कारण असं आहे की त्या 5% लोकांना संधीच मिळत नाही. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सुद्धा असंच झालं आहे हो. सरकारने वेळोवेळी दिलेली जी आकडेवारी आहे ना, आता मी ती तुमच्यासमोर मांडणार आहे, सादर करणार आहे. बघा ही आकडेवारी कशा पद्धतीनं तुमचं डोकंसुद्धा चक्रावून सोडू शकते. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय आस्थापनांची संख्या सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलेली होती 18,526 आणि खाजगी आस्थापनांची रजिस्ट्रेशन नोंदणीकृत 11,108. त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी याची अंमलबजावणी करण्यासाठी अनेक संस्थांना सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या संस्थांचं रजिस्ट्रेशन आमच्याकडे द्या, मग आम्ही तुम्हाला प्रशिक्षणार्थी देऊ. त्यावेळेला सरकारी आस्थापनांपैकी 7,354 आस्थापना आल्यात आणि खाजगी आस्थापना होत्या 9,773. लक्षात घ्या आकडा आता किती, 7,354 शासकीय आस्थापना आणि खाजगी आस्थापना 9,773. त्यापैकी किती ज्या सरकारी आस्थापना होते त्यांचे अर्ज मंजूर झाले माहिती आहे तुम्हाला? 4,826. ठीक आहे. अर्ज किती जणांनी केला होता? 7,000. आणि शासकीय आस्थापना एकूण किती आहेत नोंदणीकृत? 18,000. लक्षात येतं का तुमच्या? सब कुछ गोलमाल आहे. 4,826 सरकारी आस्थापनांनी रजिस्ट्रेशन केलं. कशासाठी? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी. आपण म्हणतो ना, पोरं कुठं गेले, पोरं कुठं गेले, इथं गेले पोरं. मग खाजगी आस्थापनामध्ये किती आहेत सध्या? खाजगी आस्थापना ज्या आधी किती होत्या नोंदणीकृत झालेल्या? 9,773. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी किती आस्थापना आल्या माहिती आहे का खाजगी? सब कुछ गोलमाल आहे बघा. 15,730. नोंदणीकृत किती आता? 9,700. आणि एकूण वेळी किती आल्या? 15,730. सब कुछ गोलमाल आहे भाई. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, 80,961 विद्यार्थी सरकारी आस्थापनामध्ये कार्यरत आहेत. बघा, सरकारी आस्थापना किती आहेत फक्त? 4,826. ठीक आहे. नोंदणीकृत आस्थापना म्हणजे तुमची जिल्हा परिषदेची शाळा असेल ती सुद्धा एक आस्थापना झाली.
आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी किती आहेत म्हणजे बघा, आस्थापना आहेत 4826 आणि विद्यार्थी किती आहेत 80,961. दिसले का तुम्हाला 80,961? त्यानंतर बघा, खाजगी आस्थापना किती होत्या 15,730, आधी होत्या 9,773 आणि विद्यार्थी किती आहेत माहिती का खाजगी आस्थापनामध्ये 46,853. असे एकूण 1,27,814 विद्यार्थी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, किती वाईट परिस्थिती आहे. सरकारी आस्थापना आहेत 4826, विद्यार्थी आहेत 80,961. आपण सर्वजण मिळून जर टॉर्च लावूनसुद्धा एवढे विद्यार्थी शोधायला गेलो तरीसुद्धा मला काही वाटत नाही भाऊ एवढे विद्यार्थी सापडतील म्हणून. तुम्हाला सापडतील असं जर वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. नाहीतर एक पिक्चर आला होता मध्ये, विहीर गायब होते, अगदी तशाच पद्धतीनं सध्या प्रशिक्षणार्थी गायब आहेत. तुम्हाला कुठं शोधतो का, मिळतो का, हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी तुम्ही समजदार आहात, तुम्हाला वेगळं काहीच सांगण्याची आवश्यकता नाही. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.